तर आज आपण खूपच महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच सुरू करूया.
जवस म्हणजेच फ्लॅक्सीड्स हा एक सुपरफूड आहे. योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य पद्धतीने घेतल्यास शरीराला याचे खूप फायदे होतात. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जवस खाण्याचे काय फायदे आहेत ते बघूया आणि आरोग्यासाठी हे किती महत्त्वाचे आहे ते सुद्धा संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. जवस खाण्याचे फायदे. नंबर 1, पचन सुधारते. जवसमध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते. गॅस ॲसिडिटी कमी होते. वजन कमी करण्यामध्ये मदत होते. पोट लवकर भरल्यासारखे वाटते. भूक कंट्रोलमध्ये राहते. चरबी जळण्यास मदत होते. नंबर 3, हृदय निरोगी ठेवतो. ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो. ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतो. महिलांसाठी खास फायदे. हार्मोन संतुलन राखण्यामध्ये मदत होते.
PCOD, PCOS मध्ये उपयोगी. मासिक पाळीतील वेदना कमी होतात. रजोनिवृत्तीतील म्हणजेच मेनोपॉज मधील त्रास कमी होतो. मधुमेहात फायदेशीर. रक्तातील साखर हळूहळू वाढते. इन्सुलिन रेसिस्टन्स कमी होण्यास मदत होते. केस, त्वचा व हाडांसाठी महत्त्वाचे. केस गळती कमी होते. त्वचा छान चमकदार होते. कॅल्शियम व मॅग्नेशियममुळे हाडे मजबूत होतात.
जवस आहारामध्ये कसा समावेश करावा? नंबर 1, भाजलेला जवस. भाजलेली जवसाची पूड. जवस हलके भाजून बारीक पूड करा. रोज जेवणावर भाजीवर किंवा वरणामध्ये घाला. नंबर 2, कोमट पाण्यासोबत सकाळी उपाशीपोटी 1 चमचा जवस पूड आणि कोमट पाणी प्या. नंबर 3, दह्यामध्ये दुपारी किंवा संध्याकाळी
दही व जवसाची पूड मिक्स करून खा. नंबर 4, पोळी भाकरीमध्ये. कणकेमध्ये 1-2 चमचे जवस पूड मिक्स करा. 5, चटणी स्वरूपामध्ये जवस, लसूण, मिरची, मीठ मिक्स करून याची पौष्टिक चटणी तयार होते. रोज किती प्रमाणामध्ये जवस खावा? प्रौढ व्यक्तींसाठी योग्य प्रमाण 1 ते 2 चमचे 15-20 ग्रॅम रोज. महिलांसाठी 1 चमचा सुरुवातीला, नंतर 2 चमचे चालतात. लहान मुलांसाठी 7 वर्षावरील मुलांसाठी अर्धा चमचा. महत्त्वाच्या सूचना: कच्चा जवस मोठ्या प्रमाणामध्ये खाऊ नका. नेहमी भाजलेला किंवा पूड करून घ्या. जास्त घेतल्यास गॅस, पोटदुखी होऊ शकते. थायरॉईड, गर्भवती महिला असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या.
तर वरील टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, पण प्रत्येकाची तब्येत वेगळी वेगळी असते. तुमच्या प्रकृतीनुसार तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन वरील टिप्स फॉलो करा. वरील टिप्स महत्त्वाच्या वाटल्या असतील तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.